नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाची नोटीस जी आहे ती नुकताच जाहीर झालेली आहे. पंधरा पंच्याऐंशी टक्के कोटामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड टू साठी B M S, B H M S आणि बी एम एस साठी ॲप्लिकेशन्स केलेले होते, म्हणजे चॉईस फिलिंग केलेली होती, अशा विद्यार्थ्याच्या संदर्भाने ही नोटीस फारच महत्त्वाची आहे. कारण सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर कॅप राऊंड टू जो जाहीर झालेला होता तो आता रद्द झालेला आहे. जी सिलेक्शन लिस्ट सीईटी सेलच्या पोर्टलवर होती ती विड्रॉ केलेली आहे, म्हणजे ती काढून घेतलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी व पालकांची प्रचंड हरासमेंट या ठिकाणी आपल्याला होताना पाहायला मिळते. कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी राऊंड जाहीर झाल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी ज्यांनी पूर्वी ॲडमिशन घेतले होते तिथं जाऊन त्यांनी ते ॲडमिशन्स विड्रॉ केलेले आहेत, कागदपत्र परत ताब्यात घेतलेली आहेत आणि आता नवीन कॉलेजला डी डी काढून नवीन ठिकाणी जाण्याची तयारी त्यांची झालेली होती. आणि अशाच दरम्यानच्या काळात ही नोटीस जी आहे ती विद्यार्थी व पालकांच्या समोर आलेली आहे. त्यामुळे ज्यांनी ॲडमिशन काढून घेतले त्यांच्यासमोर पण फार मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. ज्यांना ॲडमिशन मिळालेलं होतं, आता आपण मिळालेल्या ॲडमिशनच्या कॉलेजला जायचं की नाही जायचं ही दुविधा आहे. काही तर ऑलरेडी जाऊन पोहोचलेले आहेत, कॉलेजवाले सांगतात की आता ॲडमिशन मिळू शकत नाही कारण लिस्ट ही कॅन्सल झालेली आहे. तर अशाच सगळ्या विषयामध्ये जे आहे तर सीईटी सेलकडनं प्रॉपर एक माहिती देण्याच्या संदर्भाने एक नोटीस आता जाहीर झाली. नेमकी नोटीस काय आहे ती तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. आपण हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, समजून घ्या आणि गरजू मुलांना शेअर करा. आता इथं आपण बघू शकतो, due to some technical errors in selection list of B M S, B H M S, B M S courses, C A P round two the said selection list stand cancel and is withdrawn. The revised selection list will be declared as per the schedule given below. म्हणजे थोडक्यात टेक्निकल एररमुळे बी एम एसच्या B B M S, B H M S, B M एसची कॅप राऊंड टू ची लिस्ट ही कॅन्सल झालेली आहे. नवीन रिवाइज लिस्ट ही लवकरच जाहीर होईल, त्याचा शेड्यूल जे आहे ते खालीलप्रमाणे आहे. आता आज ऑलरेडी पाच ऑक्टोबर आहे. आता पुढची लिस्ट परत एकदा जी फ्रेश लिस्ट येईल तर ती येणार आहे उद्या सहा ऑक्टोबरला. आता ती सायंकाळी येईल का दुपारी येईल का कधी येईल त्याच्याबद्दल माहिती नाही, परंतु सहा तारखेला नव्यानं फ्रेश लिस्ट ही जाहीर होणार आहे. त्यासाठी नव्यानं चॉईस फिलिंग करायची गरज नाही याची सगळ्या पालकांनी नोंद घ्यावी. नाही तर मग त्याच्यासाठी फोन चालू होतील की आता आम्ही परत कॉलेज टाकायचे का, तर नाही. ज्यांनी ऑलरेडी चॉईस फिलिंग केलेली आहे त्या मुलांचं त्या मुलांची ही यादी लागेल, मेरिटनुसार ॲडमिशन मिळतील. ठीक आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळतील त्यांनी सात ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान संबंधित कॉलेजला जाऊन रीतसर ॲडमिशन घ्यायचे आहेत. म्हणजे जिथं जिथं तुम्हाला ॲडमिशन मिळेल तुम्हाला तिथं रिपोर्टिंग करायचं आहे. त्यानंतर जर कुठल्याही कारणास्तव एखाद्याला ॲडमिशन रद्द करायचं असेल तर त्यासाठी तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख आहे. अदरवाईज तुम्ही नुसतं ॲडमिशन घेतलं तरी तुम्ही थर्ड राऊंडसाठी एलिजिबल आहात याची सगळ्यांनी नोंद घ्या. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज भेटलं, आता तुमचं कॉलेज अपग्रेड झालं, तुम्ही तिथे रिपोर्ट केला तरीही तुम्हाला तिसऱ्या राऊंडला जाता येतं. ज्यांना पहिल्यांदा बी एम एसला ॲडमिशन मिळालेलं आहे आणि आता त्यांनी तिथे जाऊन ॲडमिशन घेतली, तेही मुलं पुढच्या राऊंडमध्ये जाण्यासाठी पात्र आहेत. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच हे पालकांचं कन्फ्युजन आहे, ॲडमिशन घेतल्यानंतर तिसरा राऊंड करता येईल का? तर यस, ॲडमिशन घेऊन सुद्धा तिसऱ्या राऊंडला तुम्हाला जाता येईल. आता त्यानंतर जे एक रिवाईज शेड्यूल आलेलं आहे ते पण थोडं शेअर करतो. तिसऱ्या राऊंडच्या संदर्भानं हे शेड्यूल आहे. जे विद्यार्थी यापूर्वी कुठल्याही कारणास्तव रजिस्ट्रेशन करू शकले नव्हते अशा मुलांसाठीची रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही पंधरा ऑक्टोबरपासून सतरा ऑक्टोबरपर्यंत होणार आहे. आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना ज्यांनी पूर्वी रजिस्ट्रेशन केले नव्हते अशा विद्यार्थ्यांना एकदा रजिस्ट्रेशन करून ह्या सगळ्या कोर्सेससाठी म्हणजे कोणत्या B M S, B H M S आणि बी एम एस कोर्सेस संदर्भामध्ये तर एक संधी मिळेल प्रवेशासाठी जाण्याची. आणि तिसऱ्या राऊंडसाठी किंवा त्यानंतर होणाऱ्या मॉपअप राऊंडसाठी, चौथ्या राऊंडसाठी हे मुलं अर्ज करू शकतील, म्हणजे चॉईस फिलिंग करू शकतील. ॲडमिशन अर्थात मेरिटवरच मिळणार आहे याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे जे आहे तर हे ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी आहे. Candidate who have registered previously need to registered only if their fee was forfeited as per rule. म्हणजे ज्या मुलांचं कुठल्याही कारणास्तव त्यांनी रिझाईन केलेलं आहे, घेतलेलं ॲडमिशन, अशाच मुलांना रिज नवीन रजिस्ट्रेशन करावं लागेल. अदरवाईज नुसतं रिपोर्ट केलेले आहेत, स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेले नाही आहे, असे मुलं ऑटोमॅटिकली पुढच्या राऊंडसाठी एलिजिबल असणार आहेत. त्यानंतर आता हे जे कॉमन लिस्ट असेल, कंबाईन कॉमन प्रोव्हिजनल लिस्ट असेल, ते अठरा ऑक्टोबरला येईल आणि एकोणावीस ऑक्टोबर ते एकवीस ऑक्टोबरच्या दरम्यान पुढचा राऊंड म्हणजे कॅप राऊंड थर्ड जो आहे तो विद्यार्थ्यांना भरता येईल. त्यानंतर याचा जो सिलेक्शन राऊंड आहे तो तेवीस ऑक्टोबरला लागेल. फिजिकल जॉईनिंग चोवीस ऑक्टोबर ते अठ्ठावीस ऑक्टोबरच्या दरम्यान असेल. या माध्यमातून कॅप राऊंड तीन हा कंडक्ट केला जाईल. थोडक्यात दुसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग झालेली आहे, त्याचा राऊंड एकदा लागला तो कॅन्सल झाला, आता सहा ऑक्टोबरला परत नव्यानं लागेल, म्हणजे उद्या सायंकाळी किंवा दुपारनंतर लागेल. आणि ॲडमिशन घेण्यासाठी सात ऑक्टोबरपासून दहा ऑक्टोबरपर्यंत विद्यार्थ्यांसाठी वेळ उपलब्ध आहे. तो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे महाराष्ट्र सीईटी सेलच्या माध्यमातून ही आपल्यासाठी मी शेअर केलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.